समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील पुसेसावळी शहरामध्ये हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. जयंतीनिमित्त पुसेसावळी शहरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी, हलगी तसेच डॉल्बीचा दणदणाट झाला. यावेळी किल्ल्यांवरून आणलेल्या शिवज्योतींचं स्वागत करण्यात आलं. यामुळे सर्वत्र शिवमय वातावरण झाले होते. सकल हिंदू समाज पुसेसावळी यांच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही शिवजयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. सकल हिंदू समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून उत्सवाला प्रारंभ करण्यात आला. पालखीतील शिवाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर भव्य मिरवणूक प्रारंभ करण्यात आला. यावेळी पुसेसावळी शहरातील दत्त चौक, श्री शिवाजी महाराज चौक, कन्याशाळा चौक, कृष्णदेव चौक, त्रिमूर्ती चौक अशा मुख्य चौकातून मिरवणूक काढण्यात आली. तसेच मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. यावेळी शिवरायांच्या जयघोषानं परिसर दणाणून गेला. महिला वर्गाचाही समावेश यावेळी मोठ्या संख्येनं पाहावयास मिळाला. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती असलेली पालखी, मर्दानी आखाडा, फटाक्यांची आतिषबाजी, लाईट शो, हलगी, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती असे मिरवणुकीचे स्वरूप होते. यावेळी परिसरातील नागरिकांनी मिरवणूक पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मिरवणुकीला कोणतेही गालबोट लागू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आम्ही पण हिरण्यकश्यपूचं पोट फाडणार.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सनी रविकुमार लोहारा, पुसेसावळी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.